असेल म्हणून म्हणते,
लाईव्ह कर ना, ए लाईव्ह कर ना युट्यूबला. सबस्क्रायबर
तुझ्या माझ्यात भेटल साऱ्यात तो, शोध नाही कुठे या पसाऱ्यात तो. रोज वृंदावनी फोडितो घागरी, तोच नाथा खरी वाहतो कावडी. गुंतला ना कधी मंदिरी राऊळी, बाप झाला कधी झाला माऊली. भाव भोळा जिथे थांबला तो तिथे, भाव नाही तिथे सांग गावल का.
बघा उघडून दार अंतरंगातला देव गावल का. बघा उघडून दार अंतरंगातला देव गावल का. बघा उघडून दार अंतरंगातला देव गावल का.
शिवगर्जना ढोल पथकातून आसाम, उडीसा, गोवा या राज्यात आपलं नाव करणाऱ्या करणारे आपले अनुज आणि अंकित हे जुळे भाऊ, जुळे बिचारे, जुळे बंधू यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षाले. धन्यवाद, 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 आभारी आहोत. म्हणून काय म्हणते, सगळीकडे हा भगवंत भरलेला आहे आणि हा या मळ्याची राखण करणारा सुद्धा तो भगवंत म्हणून म्हणते, जो राखण करतो शोधणार कुठवरी त्याला, जो राखण करतो शोधणार कुठवरी त्याला, पहा तरी शोधूनी
शोधेल तुम्हाला, पहा तरी शोधून शोधेल तुम्हाला.
भलत सलत गाऊन भजनी, काय कामाचा गोंधळ करुनी.
काय कामाचा गोंधळ करुनी, काय कामाचा गोंधळ करुनी.
मीच आहे बुवा मोठी शहाणी, असं बोलू नका खुळ्या वाणी.
असं बोलू नका खुळ्यावानी, असं बोलू नका खुळ्यावानी.
कर काय ता आता काय ता बघतोय तुझा काय करतलस ता म्हणतलयच गाणं. आणि म्हटल्यान म्हणजे मी करतलय म्हणजे करतलच. आणि बघतोय मग हे काय करतात. मीच आहे बुवा मोठी शहाणी, असं बोलू नका खुळ्यावाणी. पण काय किती केलं तरी म्हण ठरलेली अहो गर्वाचा घर खाली काय नाही. पण हे का किती सांगा तर आपला तर खरा करतला गाढवा पुढे वाचली गीता, कालचा गोंधळ बरा होता. बाकी बुवा काय नको करू, काय कर बुवान सांगल्याप्रमाणे भांडणात काय उपयोग नाही बुवा, देवाचा नामस्मरण कर. कारण क्षणभंगूर जीवन आज असं तर उद्या सांगत नाही आपण असू काय म्हणू काय. जप अंतरी माळकाळ येऊन बसलाय उशाला, जप अंतरी माळकाळ येऊन बसलाय उशाला, पहांतरी शोधुनी तो मिळेल.
तरी शोधून तो मिळेल तुम्हाला.
देव चराचरात भरला, दशांगुळे पुरून उरला. साधू संतांनी हृदयी धरला, जसा दुधात लोणी हा मुरला.
जसा दुधात लोणिया मुरला, जसा दुधात लोणिया मुरला.
पाप पुण्याचा हिशोब सांगेल शेवटी तो तुम्हाला, पाप पुण्याचा हिशोब सांगेल शेवटी तो तुम्हाला. पहांतरी शोधुनी तो मिळेल तुम्हाला, पहांतरी शोधुनी तो मिळेल तुम्हाला. काखेत कळसा गावाला वळसा कशाला, हो बुवा, काखेत कळसा गावाला वळसा कशाला. पहांतरी शोधुनी तो मिळेल तुम्हाला, पहांतरी शोधुनी तो मिळेल तुम्हाला.
नोटिफिकेशन पण बंद करूया. मागा पाग चालू हा. माझी आई पाचशे फॉलोअर्स होते.
शॉर्टकट मध्ये बुवा. मैत्रिणीनो करवल्यानो या गया तुम्ही या गया, उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडं विनायकमर्हं विघ्नेश्वरं वासरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं चिंतामणी थेऊरं ग्रामाराधन संस्थित गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभम. नवरा नवरी उभी मंडपी लग्नाचा सोहळा, बोला शुभमंगल बोला, बोला शुभमंगल बोला, बोला शुभमंगल बोला. नवरा नवरी उभी मंडपी लग्नाचा सोहळा, नवरा नवरी उभी मंडपी लग्नाचा सोहळा, बोला शुभमंगल बोला, बोला शुभमंगल बोला, बोला शुभमंगल बोला. लगीन झाला, गोंधळ झाला, आता एकच काम हो उरलं. लग्न झाल्यावर मुलाच्या आई वडिलांनी आई वडिलांना काय वाटेल असे त्यांच्यावर गाणं म्हणा. शंभर रुपयाचं बक्षीस, धन्यवाद, आभारी आहोत. पर्ण सावंत, पृथ्वी सावंत झांजवादक साठी शंभर रुपयाचं बक्षीस आले काव्या पवार हिच्यासाठी, धन्यवाद, आभारी आहोत. सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. पडती अक्षता डोईवरती, सनई चौघडा गाणी गाती. पडती अक्षता डोईवरती, सनई चौघडा गाणी गाती. बोहल्यावरी कृष्ण रुक्मिणी. खरोखर काय सांगितलं त्यांनी, आई वडिलांना काय वाटेल? बोहल्यावरी कृष्ण रुक्मिणी. ज्या ज्या आई वडिलांना आपल्या मुलीमध्ये, नवऱ्यामध्ये, जावयामध्ये, लेकीमध्ये तेच दिसतंय. बोहल्यावरी कृष्ण रुक्मिणी शोभेही जोडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. धन्यवाद. त्याच्या पलीकडे राहुलामध्ये लगीन झाला, गोंधळ झाला. समृद्धी समृद्धी सूरज दळवी यांच्याकडून शंभर रुपये दोनशे रुपयाचं बक्षीस आले. धन्यवाद, आभारी आहोत, आभारी आहोत. आता हळद झाली, मंगलाष्टका झाली, लग्नाचा गाणं झाला, पाठवणी झाली, लगीन झाला, गोंधळ झाला, आता एक काम हो उरलं. नको ती मुंबई, नको ते गोवा, नको ती मुंबई, नको ते गोवा, नको ते देहरादून. राया चल जाऊ खंडाळा कराया हनीमून. राया चल जाऊ खंडाळा कराया हनीमून. राया चल जाऊ खंडाळा कराया हनीमून. प्रवीण गाडे यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आले. धन्यवाद, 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 आभारी आहोत. चंद्रकांत नकाशे शंभर रुपयाचं बक्षीस आले. धन्यवाद, आभारी आहोत. झालं हनीमून. मग हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. कुर्र करा कानात हळूच भेटा ग, बारशाचा सोहळा घुगऱ्या वाटा ग. कुर्र करा कानात हळूच भेटा ग, बारशाचा सोहळा घुगऱ्या वाटा ग. आज बाई इंद्राचा दरबार ठेंगणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जो जवा जो जवा जो जवा. फरमाईश एक पूर्ण करून गेलंस की दुसरी. मुली जेव्हा आई वडिलांच्या विरोधात लग्न करते तेव्हा त्यांना काय वाटत असेल, यासाठी गाणं शोधून ठेवा. शोधून ठेवते हा, मगे म्हणे. शंभर रुपयाचं बक्षीस आलंय, धन्यवाद, आभारी आहोत. मला नाही नको नको
मारू का?
गजर केलं तसा तासावारणा विषयच नाही, कारण बुवान स्वतःच्या पायावर स्वतः धोंड मारून घेतले ना. सांगतलंच ना, सांग काय ता काय ता सांग, मनात काही ठेवायचा नाही. खरोखरच कधी कोणी घुसमाटान रवायचा नाही, नाहीतर ब्लॉकेज निर्माण होतच नाही, हार्ट हार्टॅकवर जाता बायपास. कधी काय हसत खेळत जगायचा, काय तर असात तर बोलान टाक, पण घाणेरडा जर बोलशील तर योगिता परब आणि पवार अभंगाच्या टायमाक योगिता परब होग लावू नको.
पेटवा. टाका उद्या.
पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला.
पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला.
तुळशी माळ ही श्वासाची तुटे धाव विठ्ठला, तुळशी माळ ही श्वासाची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीसा रूपा धाव विठ्ठला, जीव झाला कासावीसा रूपा धाव विठ्ठला. पांडु घरातच कारावास सोचला र रात्रंदिस, तुझा मानुनी या कौल नाही ओलांडली येस. जड झालं या शिवार, जड झालं यार शेत, चंद्रभागेच्या तीराची आम्हा बोलवते रेत. तुझ्या नामाविन नसे काही ठाव विठ्ठला. विठ्ठल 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 विठ्ठल. जीव झाला कासावीस रूप नाव विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला.